उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी गावकी. गावकी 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 गावकी.
हॅलो बापूराव, कशाला फोन केलाय?
बोल की रे दादा. कशाला म्हणजे तुझ्याकडे काम आहे.
कसलं काम आहे माझ्याकडे?
आता घराचं मिटलंय, आता शेतातलं नको मिटवाय का?
आता घराचं तर घेतलंय सगळं, आता शेताचं बी तुझं राहिलंय का?
मग नका माझ्या वाटणी कुठं कसं सोडायची मी?
अरे तुझ्या वाटण्याचं शेलक शेलक तर घेतलंय घरातलं सगळं. हा,
लका म्हणजे घर घेतलं म्हणजे काय शेत पण तुला देऊ मग मी?
अरे मी मर मर मरतोय सगळं शेतात, तिथं सगळं घरातलं मीच बघायचं.
लका हे असं हे हे बघ, तुझं मला पटणार नाही. हे पाच एकर आपले ना, मग अडीच अडीच सेम झाली पाहिजे.
तू ये, मी तुझ्या करू.
कुठे बसलाय तू? कुठे बसलाय?
मी बसलो चिचाच्या बाणात,
बरं बरं, आलो तिथं, तिथंच थांब, आलोच.
ये.
हं, आलो.
ह्याने का माझं लईच वाटोळ केलंय. भाव सक्का भाव आहे म्हणून कसा तवातल्या फोडाप्रमाणे जपलायला का, त्याचं शिक्षण मी पूर्ण केलंय आणि शेल्क शेल्क मागतो या. हा, काय खऱ्याची दुनिया नाही गाड्या.
कर दादा, लय गप बसला, लय गप बसला, काय झालं?
काय झालं म्हणजे आता आमच्या घरातल्या गोष्टी तुम्हाला सांगू का?
कशाला लय टेन्शन मध्ये? अरे काय झालं मला कळलं होतं आई.
म्हणजे गावात आग लावायची का?
नाही आग लावायसाठी नाही आलो, पण काय कळलं होतं काय मला तरी सांग ना, काय झालं ते.
आता ते बारका आमचं बारका भाव बापूराव,
काय केलं त्यांनी?
अरे वाटणी मागतोय प्रत्येक हिशोब दिली. आता घराची वाटणी झाली, त्याला दिलं बाबा चांगलं काय पाहिजे ते घे म्हणलं.
पण बारकाच आहे की तुझ्यासाठी,
अरे बारका पण मला काय कसं सांभाळलं माझ्या जीवाला माहिती, यांचे शिक्षण मी कशी पूर्ण केले.
घ्यायचं सांभाळून त्यांना.
अरे आता ही पार आयुष्य गेलं का सांभाळण्यात.
दादा काय करू आपण आता, तू दिलं इतकं हे सगळं, हे बसून मिटवू आपण. तुला मी चांगलं सांगतो, बस का दोन मिनिटं मी इथं.
बस आता किरण्या मानत्या मनाप्रमाणे दिलंय. आता राहिलेल्या त्या गाया, तो गाया सुद्धा मागतोय का? गोट्यातल्या चाळीस गाय त्यातले तीस गाय मला देऊ, दहा गाय तुला ठेवू, त्या साध्या गाया मला देतो या.
अरे ऐक की, पण बसून आपण मिटवू की.
हा अरे मी टू झालं खरं, पण माझ्या वाटणीला असलंच वय सगळं. हा
गेल्या का थोर लावायचं समजून घे.
आता ही चीज बंद मागतो या, हे मी काय त्याला ती देणार नाही.
अरे मी सांगतोय ना तुला, व्हायचं बसून मिटवू की आपण.
आणि ती चांगलं ती बाग आहे ते ऐकून घे, बाग आहे.
काय तू काय कर, ऐक की, तू काय कर, तू आहे ना ह्यातलं तीन एकर दे आणि त्यातलं तीन एकर इकडं करून दे.
अरे ते जिरायतच माझं नाव ठेवतोय, बाग आहे त्यालाच घेतोय. अण्णा हे तुमचं बरोबर आहे का?
हम्म. असं
अण्णा तुम्हाला कसं काय पटतंय सांगा बरं.
नाही पटायचं काय नाही. अरे तिकडं तर तू तुमचं दाखला बा लयच कालवा करतोय की.
मग त्याच्यामुळे तर हे झालं ना, हे बी आला की सांगाय मला.
त्याला कसा तरी थांबवला आणि मग काठ्यान कुऱ्हाडीच घेऊन अन हीच ती करतोय नि- निघाला होता.
मग ह्याच्यासाठी मी काय जावं
हा
कष्ट करून करून गेले.
अण्णा, ह्याच्यासाठी मी त्याला सांभाळाय का हाताच्या पोराप्रमाणे माझ्या काटन कुराडी घ्यायला?
हा बरोबर आहे की.
हा
हा पण मी दादा म्हणतो तुम्हाला तरी काय लय भो देऊन टाका की सर.
अण्णा सगळं शेलकच देऊ का मी त्याला? मला काय आहे का नाही? हा मला बायका पोर आहेत का नाही मला सांगा.
तसं नाही, मी काय म्हणतोय,
अरे हाय तुला सगळं, पण तू ऐक समजून घे की.
नाही समजून कशामुळे घ्यायचं, नाही नाही, समजून कशामुळे घ्यायचं? राब राब राबायचं, ठरल्याने राबायचं. हा आणि दाखला लहानाचा थोडस कळत झालं ना, लग्न झालं, शिंग फुटलं की लगेच त्यांनी मागायचं, ही बरोबर
मग तुला देता येईल त्यातलं काय, मी बोलतो त्यांना.
अरे तो नाही ऐकायचा कोणाचं, नाही ऐकायचा.
ऐकल ऐकल, घे बरं बोलून, घे बोलून.
तुम्ही घ्या बोलवून त्याला, तुम्ही बघा काय म्हणतोय तो. मी नाही बोलणार, माझं काय घेणं आता.
अण्णा तुम्ही बोलावता का?
मला काय नाही नाही येतोच म्हणलं कॉल मी तुम्हाला फोन केला तिथंच मी होतो.
मला फोन केलता की त्याने, म्हणलाय की तू
त्याला बळजबरी कसं तरी शांत केलं, लय तनतन चालला होता त्याचं तर बाबा वातावरणच लय पेटलं होतं.
वाटण्या समान झालं पाहिजे माझे,
हा
बरं घे बोलून, बोलून घे बोलून.
मला मला बी तेच. हा.
बर नाही नाही फोन नाही, मी जातो, मला जरा काम आहे.
अण्णा तुम्ही करावं फोन. ये बोल.
हा बघा तुम्ही.
अरे दादा तू शांत व्हाय.
काय भानगड आहे बापूराव?
अहो काय त्या दादाकडे चाललोय आमच्या, आमचं थोरलं बंधुराज.
दादाकडे होय.
हो.
काय झालं दादाचं?
हा काय मी लय दिवस झालं वाटणी मागतोय, हिस्सा मागतोय, पाच एकर वावर आहे, नेहमी नेहमी वाटणी कर म्हणतोय, ती काय द्याय नाहीच.
हा बर. हा हा
आता इतक्या दिवस इतक्या वर्ष ह्याने खाल्लं, मी काय बोललो का तुम्हाला तर माहिती.
हा हा हा
तो काय करायचा, किती धान्य होऊ द्या, एक पोत आम्हाला पाठवून द्यायचा.
हा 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 हा
आम्ही काय म्हणलं का त्याच्यात, देतोय करतोय, करू दे करू दे करू द्या, किती उत्पन्न निघतंय काय होतंय, मी काय म्हणत होतो का त्याला?
बर. हा
म्हणलं का तरी सुद्धा हे काय होतंय, माझ्या नावावर कर म्हणतोय अडीच एकर मी.
बर.
भले त्यांनी का करा ना, पण अडीच एकर माझ्या वाटणीवर कर म्हणतोय, नावावर कर सगळं पाचशे त्याच्याच वय ह्याच्यावर.
हा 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 हा
तरी म्हणतो पाच अडीच एकर माझ्या नावावर तरी तो नाहीच म्हणतोय.
करेल करायचं निम निम काय असेल ते.
मग तेच म्हणतोय ना, निम निम करू, पण हे कुठे आणतोय तसा.
हा काय म्हणताय?
ह्याला काय केलं गावकऱ्यांनी फुगावलाय असा
बर बर. आणि तुम्ही अं, इथं नव्हता,
काय मी नव्हतो इथं, पण ह्याच्यामुळे आलोय ना.
तिथं शहरात नोकरीला. हा
पण मी काय म्हणतोय, आता शेती हेच करणार आहे ना, मी येणार आहे का?
हा आहे बरोबर,
पण मी म्हणतोय कमीत कमी ना माझं नाव तरी त्या सात बारा येऊ दे ना.
सगळं होईल. तुम्ही गोडीत त्यांना सांगा. आणि तुम्ही ह्याचं त्याचं काय ऐकू नका कोणाचं. त्या माणसानं तुम्ही शेतीत किती कष्ट केले हे बघितलंय का तुम्ही?
आपण मी मी पण सुट्टीला आलो शेतीत कष्ट करत होतो ना.
आहे बरोबर, पण आपला भाऊ आहे मोठा. काय झाला तरी एका आईच्या उदरातून आलेला आहे तुम्ही दोघ जण. बरं का बापूराव, शेजारच्या आसपासचे पाहुणे रावळे तुम्हाला काहीतरी फुलावणार, उगाच तुमच्या दोघा भाऊभावात वाद होईल.
बोला की
भावाशिवाय कोण नाही तिथं दुनियेत. तुम्ही असं नको ह्याचं त्याचं ऐकून काहीतरी वाद करू बरं का.
तुम्ही पण त्याच्याच बाजूने बोलताय काय?
मी त्याच्या बाजूने बोलत नाही.
मग
मी काय म्हणतोय, सामंजस्यपणानं गोडी गुलाबीनं बसून आपलं काय असेल ते मिटवा चार लोकात. उगाच धरून मारून काही गोष्टी होणार नाहीत.
हो का, धरून मारून ना आज मी सोक्ष मोक्षच लावणार मी त्याला.
हा तुम्ही नीट विचार करा. सोक्ष मोक्ष आपला थोरला भाऊ आहे, त्याला तुम्ही मारचाल हाणचाल, शिक्षा होईल तुम्हालाच. तुमच्या बी बायका पोरं पाडताल उघड्यावर, सगळ्या घरदारात होईल वाटोळ. जरा हिशोबात राहा तुम्ही. तुम्ही शिकला म्हणजे काय लय शाणा झालं नाही, त्यानं कष्ट केलं तुम्हाला शिकवलं या.
का तुम्ही पण बोलताय नाही ना, आज मी मिटवणारच ती, आज मी मिटवत असतो, तुम्ही काय बी सांगा.
मिटावता.
का आपल्या घरातलं गावकऱ्यांना काय सांगायचं कारण आहे? हा ही काय ही मिटवणार आहेत का? किती येणार आहेत का?
लगा दादा तुझं बी लय चुकतं मग.
नका म्हणजे माझं काय चुकलं मला काय कळणार.
मग घरगुती आहे म्हटल्यावर तिथं ही थांबाय आम्हाला कशाला सांगायचं तू?
बघ तू मध्ये बोल नको, नीट न्याय नीट न्याय करायचा.
बर हा
काय
मग तुम्ही बसा बोला, नाही तू हो जर काय व्हायचं तिकडे बघा तुमचं तुम्ही.
ए किरण, आमचं काय होत नाही आणि काय नाही. तुम्ही आता प्रेमाने नीट जादाना सांगाय तर नीट सांगायचं त्याला समजून, नाहीतर आम माझ्यासारखं वाईट नाही मग कोण.
बरं अण्णाला बोलून
हा भाव असला तरी
अण्णाला अण् अण्
किरण तू नीट सांग, वाईट नाही म्हणजे मोठा आहे मी बघायचो ना मोठा आहे म्हणून तू आल्यातच पाडील.
नाही बारक्याने व्हायचं कमी बोला, अण्णाला बोलून घे.
हो चावधून येऊ नको, नाही तर बघ तुला बघ तुला भरतो. अरे गाव गाव म्हणून तुला तू तुझ्या तोंडाव आहे का माहिती?
काय गाव म्हणायचं म्हणू ती, अरे गाव काय म्हणलो का मला हे करणार आहे?
हा हो.
अडीच एकर माझी जाईल भावाच्या नादात लका.
अरे अडीच एकर मग मला काय जिरायत देतो का? हो जिरायत मध्ये काय करू मी?
हे बघ तुझं कसं आहे माहितीये का, लात घालील ते पाणी काढशील तसं आहे. तू जिरायत घे ना,
अरे जिरायत घे ना माझी.
तू बागायत करशील. अरे बारक्याला बागायत आयतं द्यायचं
आयत म्हणजे आयत्या पिठावर रेगुट्या मारतो का?
नका.
हा मी इतका राब राब रावलोय आणि त्या ह्याच्यावर करतोय, ताबा घेतो.
अरे मग बघ दादा, हा बघ दादा, तू शांत राहा, शांत तुला काय सांगतोय ते फक्त ऐक.
मला शांत राहायचं नाही, मला शांत राहायचं नाही. हो तुला त्यातलं बी निमगी आणि त्या त्या बागांमधलं बी निमगी.
निम निम घेणारच आहे की मी,
तो अक्का अडीच एकर बागायत मागतोय.
मग दिकी त्याला काय होतंय बारक्याला दिलं म्हणून.
आला का? अरे पण जिरायत मध्ये मी एकटाच राबत बसू का?
ऐका हे तुझं लका तिथंच परत तिथंच आलंय.
आणि गाया बी तो चांगल्या घेतल्यात, हा घर बी चांगलं घेतलंय.
मग अरे मग
हो मी काय नुसतं असं बसू का बोंबलत? बायका पोर आहेत का ना मला? हा
आला का त्यात मी पण पैसे घातलं होतं का नव्हतं?
कशा जर या पट्ट्याने तुझं शिक्षण केलं पट्ट्याने,
अरे नोकरी लागले मी पैसे घातलेत लका, घर मी बांधलं.
कशात घातले पैसे? हा तुलाच पुरत नव्हतं, तू तिकडे बंगला घेतलास, त्याला मी पैसे दिल्यात. हा
अरे मी बंगला जरी घेतला असला तरी मी शेतीला इथं पैसे पुरवत नव्हतो नोकरीतनं.
पुरत होताच की दहा रुपये दिले तर वीस रुपये मांडायचाच, जस काय सावकाराचे पैसे दिल्या देतोयस.
मग मान ऐका हे तुझं लक. आणि मी कधी शेतीत तू उत्पन्न काढलं मी कधी बघितलं का रे?
आणि तुझ्या पोराला मी धान्य देत होतो ती, हा शाळेत जायला तिकडे तुला इकडे करायला सगळं माझाच खर्च होता की रे. हा
अरे धान्याला का तू एक पोत दिलं की मी म्हणायचो का तू बाबा इतकी दहा पोती झाल्यात मला एकच पोत का देतो असं मी कधी विचारलंय
आणि मग वावरात काय करायचं? त्या नांगरटवाल्याला, त्या बैलवाल्याला, त्याला मी काय द्यायचं?
का? मी प्रत्येक महिन्यात पैसे पाठवतो त्याचं काय?
माझी बायका पोरं मी राबत होतो तिथं.
अरे तू काय उपकार करतो काय राबवत होता मग
उपकाराची भाषा नको करू, उपकाराची भाषा नको करू.
उत्पन्न का?
फार बार काय म्हणून मी समजून घेतलंय.
अरे तू लका तू लका काय म्हणतोय मला तू?
योग माझ्या डोक्याची मंडई करू नको.
तू पण माझ्या डोक्याची मंडई करायची हा तुला सांगतोय.
हा नाही तर बघ मग. हा
टोलेत पाडील दादा मी.
थोरल्या भावाला, थोरल्या भावाला टोल्यात पाडतोय.
अरे मी थोरला बिरला काय बघायचो नाही दादा. घरातला पाहुण्या रावळ्याचा कुठला बी कार्यक्रम असो खर्च मी करत होतो का नव्हतो?
करत होता की
मग
ए, ए, तुमचं मिटतंय का नाही?
अर्धा किलो आणायचा.
मिटतंय
आमचं मिट मिट मिटवायला का तू
बरं तुमचं मिटवून नाही तर बघू मग नंतर.
लका हे काय
बापूराव? हो का?
बघ एक मिनिट, माझा आहे माझा ऐक दादा, शांततेत माझा ऐक.
तुम्ही
कुठला बी कार्यक्रम घरातला निघला खर्च मी करतो का बघत हो का माग पुढं माग पुढे बघत होतो का?
खर्च तो करायचा ना, पण उदारा मी मिटवायचो, उदारा मी मिटवायचो.
लका मी पैसे द्यायचो का?
आर तू पैसे द्यायचा की पन्नास झाले की तिथं पंचवीस रुपये देऊन जायचा, की बाकीचा खर्च मला करायला लागायचा.
मग तू मोठा रुबाब हिंडायचा, कडक कपडे घातला की थोरलाय म्हणून मान मी थोरल्याच तुला द्यायचो मान.
आणायचाच की कपडे जुन्या बाजारातली, सस्ते का मला रस्तेचा, रस्ते का मला सस्ते मी.
मग
आणि दादा हो तुझ्यासाठी आणलाय, ही वर माझी इज्जत.
अरे लका ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मला माहिती मी तुला कपडे कसले आणत होतो, त्या दुकानात पैसे मी किती देत होतो, ह्या पाहुण्याचं किती मी ठेवत होतो.
कधी दिली का रे पावती त्या कपड्यांची? दिली का पावती कधी? हा बायकोला साडी आणलीच सगळी जाया जायाची. हा हो, तिने चार दिवस घातली आधी.
आणि ती नेटची साडी असेल,
हा मग तीच त्याला सांगतो या.
नेटची साडी मिळते का तुला माहिती आहे का? तुला आपल्या शेतात राबत बसतोय.
हो किरण्या, तुम्ही काय असं मध्ये तेल वाटायचं काम करू नका. काय मिटवता आलं तर मिटवा.
तिथं बस, तिथं बस,
हा
बसतो भाऊ, तुमचं कसं मिटवायचं तसं मिटवा.
तिथं बस. आमचं आम्ही बघतो काय करायचं.
आम्ही आम्ही कोर्टात जाऊ.
नाही
ए हा जा वाटत.
कोर्टाची पायरी चढेल मी.
पण कशासाठी? तुला काय मी कमी केलंय?
अरे पण आप मग बसूनच आपला अडीच अडीच एकर दे ना.
मग गाडी जाकरायला मी कुठं नाही म्हणतोय, पण बागायत मधलं मला बी पाहिजे. निदान कमी झालं अरे एकरभर तरी मला दे की.
अर्धा एकर घे ना तू बागायत मधलं.
अर्धा एकर हो.
अरे अर्धा एकर घे, तुला विहिरीतली वाटणी पण तू घे. विहीर आहे ना माझ्याकडे येते का नाही?
अरे ऐकून घे, ऐकून घे, म्हाताऱ्याचं पाणी मी धरलं.
पाणी पण तू ने ना. लका थोरला मग ती तूच धरणार का?
हा
मग मी धरायचो होतो का? मी धरणार होतो का?
आलास का? आलास का तू? हा
आलाच का मग कुठं होतो मी?
अरे गेलतास की ते दुबईला का कुठं? हा
लका तुम्ही मी असतो वर तरी वाट बघितली का?
अरे मग तुझी वाट बघत असतावर ते म्हातारं काय झालं असतं?
मी म्हणलं तर मी येतोय लगेच, दुसऱ्या दिवशी आलो असतो.
त्या म्हातार मला काय सांगायचं नाही, काय नाही. ती वाटणी अशी निमे निमे होत्याल. हा त्याच्यात तो हम्म
हा बघ निमे नाही, मी तुला बागाच्यातला अर्धा एकर देतो. काय
बरं चालतंय. आणि गोटा अक्का माझ्या नाव करतो.
लका ही कस काय?
आला तुम्हाला कस कस काय पटना?
अण्णा कसं काय करायचं सांगा बरं तुम्ही.
त्यांचं लक्षच नाही.
हो का आता अण्णा आलं.
आता काय चाललंय राव तुमचं मागाच्या धरणं? हा
अण्णा या कधी गा तुम्ही स्नेह करा की सगळं बाग आहे बी त्यांनाच पाहिजे, चांगले चांगले जनावर त्यांनाच पाहिजे, ट्रॅक्टर बी त्यांनाच पाहिजे.
अण्णा एक मिनिट ऐका.
हा
ए तू शांत हो, माझं सांगू दे. दादा दादा काय म्हणला, निमी निमी वाटणी करायची, पण म्हणला बागायतातली, पण मी बागायत आता एक एक
हा
अण्णा पण ट्रॅक्टर ह्यांनीच घेऊन दिलाय की इथनं?
ठिकाणी
ट्रॅक्टर घेऊन पण
ए यार तुला माहित आहे का कशाला बाबा आधी टायर पैसे फाकड्यांनी भरलेत,
आला का?
अय पकडेने भरले, शेती कर्ज काढलंय.
हे इकडून पैसे येत होत,
डाऊन पेमेंट तो भरले, बाकीचं हप्ता मी फेडल्यात.
पैसे तिकडून येत होत.
पण शेती शेती कर्ज कोणाचं आहे? ट्रॅक्टरचा बोजा
अरे मग तुझं नाव आहे, पण मी पैसे भरत होतो.
अरे बापूरावने पैसे भरले तिथे, ते ट्रॅक्टर हे दिसा नाही तुला.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर माझ्या नावा होय.
हा
ट्रॅक्टर कोणाच्या नाव होय?
आपण पैसे ह्यानी भरलं म्हणतात की.
नाव कोणाचं आहे?
कुठले भरले तो?
अहो डाऊन पेमेंट भरलेत
डाऊन
काय अण्णा तुम्ही
आम्ही
पेमेंट भरलं.
सांगताय?
आणि आता फेडलं मी.
आणि एक पाच एकराचा सातबारा आहे ना, पाच एकराचा सातबारा बोजा साडला या ट्रॅक्टरचा.
हा
इकडं उसाला ह्याला खर्च कोणी केला?
हा
ती काय बोलतय?
त्याच्या आईला मग तो कुणाच्या बाजूने नक्की?
किरण्या तू कोणाच्या माझ्या मागाशी मला म्हणलास ना सगळं निम निम करतो.
हा नंबर
मला नंतर न कळलं सगळं तिथे हिशोब करायला गेलं, सगळं पैसे ऑनलाईन होत.
काय काय कळलं तुला? नाईन्टी पाहिजे दिसती ती, त्यामुळे तुम्ही असं इकडे तिकडे करायला लागलाय.
नाही नाही एक नंबर बोललाय.
ठीक आहे,
बरं मी आ- तुम्ही भांडणं थांबवणार का हे असं चालू ठेवणार?
नाही नाही, आमचं भांडण मिटणार नाही. भांडण कधी मिटेल?
हा.
जेव्हा समान सगळ्या गोष्टी होतील तेव्हा. आता ती शेवटी एक वासरू राहिले, त्याचं काय करणार?
ते तुला ठेवू.
माग मागचं बाजू मी घेणार.
मग त्याला कापायचं.
नाही नाही ह्याला तर राहून द्या.
नाही नाही कापायचं वय.
मग
तू पुढच्या चारा बिरा तू टाकायचं, मागचं बाजू मी दारा काढणार, शेण माझं मी घेणार.
शेण शेण आणि दार दूध बी ह्यातला.
आम्ही नुसतं खाई आणून टाकायचं त्याला
हा मग
आयला मला काय वाटतंय माहितीये दादा, मी शुद्धीत आलोय, पण हे तुमची भांडणं बघून का ना मला घ्यावंच लागेल. काय कळा नाहीच तुमची भांडणं कशावर. अरे थोड्या थोड्या गोष्टीसाठी भांडताय
हे
नाही नाही अण्णा
कशावर?
बघा एक
ऐका की
हा
मिनिट ऐका, तीन एकर बाग आहेत एका ठिकाणी
ऐका,
हा
आणि दोन एकर जिरा आहेत दुसऱ्या बाजूला आहे.
दुसऱ्या ठिकाणी.
मग मी काय म्हणतोय, आता अडीच अडीच एकर येते, अडीच एकर मला दे, ह्यातलं अर्धा एकर आहे ना बागा त्यातलं मी तुला देणार, आणि ती दोन एकर तू घे.
हा हा मग त्याच्या पोरांनी काय उपाशी राहायचं का?
नाहीतर तीनची त्या एका साईडची तीन एकर माझ्या आधी.
ही पाणी देईल, जी पीक येईल ते वरच ही घेत्याल, खालचं ही घेईल.
याला तू तू तर लयच नाही एवढा लयच वेळ करायला लागलाय.
मग तर काय ह्यांचा न्याय नाही होणार.
हा सरळ करतो का वाकडं करतोय?
बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे.
बरं वरच येईल ती ही घेत्याल, खालचं ही घेत्याल.
बरं मग भुईमुग लावतो मी, मग घेऊन दे यांनी का नाही, मग भुईमुग लावतो मग.
नाही नाही ऊसच लावायचा, ऊसच लावला होता आम्ही.
मला वाटतंय माझं काय डोकं चालायचं नाही तुमच्यामध्ये. चालू दे तुमचं बाबा,
आता आता कसं काय करायचं?
करा तुमच्या पद्धतीत कसं मिटवायचं तसं मिटवा. कारण हे अख्खं गाव जरी आलं ना तुमच्या जवळ, मला वाटतं मिटणार नाही बाबा.
हो बापूराव,
ही हा
इतकं
हिशोबाने असेल तर वाटण्या होत्याल, नाहीतर आपलं काय जुमणार नाही.
ही
आणि तुला काय करायचं ते कर, जा तिकडे कुठे जायचं तिकडे जा, आणि माझ्या वावरात ताजं पाऊल ठेवायचा नाही तो.
हे बघ, ही ही हिशोबात आहे, हिशोबात बोल
हा हिशोबात नाही काय नाही.
एवढं काय.
मिठ्ठे करा तुमचं काय तुझा सारखा रोबाब तुझं.
किरण्या मीठ बाजू तुझ्या. ए दादा लय झाली ना आता मग तुला ए, ए, अरे तुझं काय मारतो काय लय झालं तुझं आता, मी लय झालं, लय झालं आता.
दादा. तू मी बारका भाऊ असताना तू माझ्या अंगा हात उकारलाय, गचुरा जर तू हाणतोय वैर. हा मी तुला आता मी जिवंत ठेवत नाही, तुझा आज माहीतच बघतो.
हो थांबा बापूराव, तुम्ही का बसा.
नाही नाही मी ठेवणारच नाही मी आज याला.
काय काय झालं ते बघता येईल, ते मेलय का काय.
अरे मेल तरी चालतंय, कोर्ट कचेरी करील, माझ्याकडे लय पैसे आहेत.
नको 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 नको.
नाही नाही नाही
थोरला भाऊ तो किती केलं तर
थांबा.
चोरला नाही काय नाही, सोडा तुम्ही मला, डोक डोक्यात दगडच घालतो.
अरे जिवंत आहे का? ए जिवंत, थांबा. जिवंत आहे काय? ए
ए यार मेलं तर मेलं,
अरे जिवंत आहे काय?
थांबा मला बघू दे. ए
थांबा बघू रे, ह्याच्याकडे काय जिवंत आहे का मेलय? बघा रे बघा.
मेलं तर मेलं,
थांबा की राव.
केस तर केस, माझ्याकडे लय पैसे आहेत, मी पण कोर्टात जाईल.
दादा दादा उठकी. ए दादा अरे उठकी.
अरे उठ की! अरे बाबा, ए बापू, अरे काय केलं सगळं तू? अरे शपथ आहे! ए बापू, अरे काय लगा तू? अरे काय मला काय रे दादा?
मेलं? खरंच मेलं काय? काय केलं? काय झालं?
अरे दादा, उठला का?
आता कसं काय करायचं?
ओ दादा, ए बापू, ए बापू, अरे बघला का काय रे लगा?
न्यायचं का गपचूप?
ए दादा उठला, ए दादा,
बापराव
अरे
आता काय करायचं रे?
ए दादा,
नाही अरे असं सोडून जायचं.
चला तुम्ही तुम्ही जा दुबईला, बरोबर तिकडे
अरे दादा आहे.
ए
चला.
अरे दादा असं सोडून जायचं होय.
अरे थांबा का?
असं चला चला चला
अरे दादा,
खरं म्हणतो,
चला चला.
दादा लगा ह्यांच्या बाबाचं भांडण आणि मला काय?
खरं जायचं.